नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव काय आणि आपण कुठून आला?
आम्ही नाशिक जिल्हा मालेगाव तालुका दैवाळ गाव आमचं. माझं नाव भाऊसाहेब दादाजी आहिरे. मी ड्रायव्हर म्हणून आहे.
सर, या ठिकाणी आपण कशासाठी आला?
आम्ही बाबांचं हे बघायसाठी आलेलो आहे.
तुम्ही या ठिकाणी आला, इथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
भारी वाटले आम्हाला. हो.
या ठिकाणी एवढी गर्दी आहे तर कुठली आपल्याला असुविधा झाली का?
नाही, काहीच नाही काही.
कोणकोणत्या व्यवस्था या ठिकाणी भक्तांसाठी करण्यात आलेल्या आहे?
त्यांसाठी टॉयलेट, बाथरूम, चप्पल सेवा, जेवणाची सगळी म्हणजे सोय आहे.
जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे?
डाळ भात, बटाटे भाजी, लाडू, लिबत, भरपूर पदार्थ.
जेवणाचे काही पैसे वगैरे घेता काय?
काही नाही, काही नाही.
याच्या व्यतिरिक्त आपण काय पाहिलं इथं?
आम्ही सत्संग पाहिलं, ते पुस्तकांचं ज्ञान इथं बाबांचं सुविधा हो.
कसं वाटलं मग आपल्याला?
भारी वाटलं आम्हाला, छान वाटलं.
सर, आपण कुठून आला?
दैवाळ मालेगाव.
आपण पण नाशिक मालेगाववरून आहे. अच्छा सर, आपल्याला कसं वाटलं इथं?
एकदम छान वाटलं. हो.
इथले जे भक्त आहे संत रामपालजी महाराजांचे अनुयायी, ते कुठल्या प्रकारचं व्यसन वगैरे करतात का?
कोणी काही व्यसन करत नाही.
त्यांचा व्यवहार कसा आहे?
एकदम मस्त आहे, एकदम भारी आहे.
काय सांगाल तुम्ही तुमच्या म्हणजे नाशिकमधील समाज बांधवांना?
काय एकदम खूप छान व्यवस्था केली आहे.
पब्लिक आलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, म्हणजे बाबांच्या विषयी काय आहे काय नाही पूर्ण माहिती इथं मिळते आपल्याला.
हा.
म्हणजे या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या बद्दल पूर्ण माहिती देण्यात आलेली.
हो हो, सगळे माहिती इथं. बा लोक बाहेर चावता बा असे तसे, तसं काहीच नाही इथं. इथं येऊन ज्ञान म्हणजे ज्ञान. हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.